लोक देखील या ठिकाणी जमलेले आहेत की आता दीपोत्सव लवकरच दीपोत्सवाचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे लोक या ठिकाणी जमलेले आहे. प्रसार माध्यमं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यामुळे लोक नेमकं आता आजच्या या दीपोत्सवानंतर नेमकं काय राजकीय वर्तुळात नेमकी काय घटना घडते किंवा काय बदल होतोय, काय खळबळ माजते याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. पोलीस प्रशासन देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तैनात आहेत. त्या ठिकाणी गार्ड्स देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आता सध्या उद्धव ठाकरे जे आहेत ते आतमध्ये आहेत. त्या आतमध्ये येऊन त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. जवळपास संपूर्ण ठाकरे परिवार जे आहे ते या ठिकाणी एकत्र जमले आहे. त्याच निमित्ताने ठाकरे बंधूंमध्ये एकी दिसायला पाहायला मिळते. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबात देखील एकत्र ते आलेले पाहायला मिळतात. या दरम्यान बऱ्याच गाठीभेटी ज्या आहेत मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अनेक भेटी झाल्याचं आपण पाहिलं आहे आणि त्यात आजचा जो दीपोत्सवाचा उद्घाटनाचा सोहळा जो आहे तो देखील एक महत्त्वाचा भाग या सर्व चर्चेला उधाण देण्यासाठी किंवा या सगळ्या चर्चेला एक सकारात्मक बाजू दाखवण्याचा प्रयत्न देखील याच्या या उद्घाटन सोहळ्यानंतर होणार आहे. कॅमेरामॅन शैलेशसह मी प्रतीक्षा, आवाज.